जाणाऱ्या एसटीच्या फेऱ्या आता रद्द करण्यात आल्या असून परिवहन मंत्री pratap sarnaik असे आदेश काढलेत. त्यानुसार आता स्वारगेटहून कर्नाटकला जाणाऱ्या बस बंद आहेत. स्वारगेट गेट डेपोतून कर्नाटक राज्यामध्ये 6 बस दिवसभरात ये जा करत असतात. दरम्यान काल झालेल्या प्रकारामुळे आता ही सेवा बंद करण्यात आलेली आहे. याचाच आढावा घेतला आमचा प्रतिनिधी सचिन जाधव यांनी, पाहूयात.
पुण्याहून कर्नाटकला जाणाऱ्या ST bus आज सकाळपासून बंद करण्यात आलेल्या आहेत. मी सध्या उभा आहे पुण्यातील स्वारगेट बस स्थानकामध्ये, ज्या ठिकाणी आपण पाहतोय की या ठिकाणीहून कर्नाटकमध्ये जाणाऱ्या बस ज्या आहेत त्या आज सकाळपासून बंद करण्यात आलेल्या आहेत. पुण्याच्या स्वारगेट डेपोतून कर्नाटकमध्ये जवळपास 6 बस दिवसभरात ये जा करत असतात. यामध्ये 2 बिदर, 2 गुलबर्गा, 1 विजापूर, 1 गाणगापूर अशा बस जात असतात. मात्र कर्नाटकमध्ये महाराष्ट्रातील एका ST bus चालकाला कन्नड येत नाही म्हणून त्या ठिकाणी मारहाण झाली, STची तोडफोड करण्यात आली. या घटनेचा निषेध म्हणून खरं तर काल पुण्यातील याच ST bus डेपोमध्ये शिवसेना उबाठा गटाकडून तीव्र आंदोलन करण्यात आलं होतं. त्या घटनेचा निषेध करण्यात आला होता. मात्र त्यानंतर काल परिवहन मंत्र्यांनी महाराष्ट्रातून जाणाऱ्या बस ज्या आहेत त्या काही काळापुरत्या बंद करण्यात आलेल्या आहेत. Cameraman Adarsh, Sachin Jadhav, Saam TV news, Pune.